प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी दीपाली कुलकर्णी देशमुख माझ्या Wings Of Physics या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तर सध्या पीसीबी ग्रुपची सीईटी सुरू आहे आणि बऱ्याच मुलांचं म्हणणं असं आहे की आम्हाला फिजिक्सचा पेपर हा टफ जातो आहे. मग त्यात तुम्ही काय केलंय, बऱ्याच जणांनी अकरावी स्किप केली आणि जेव्हा माझ्याकडे काही प्रश्न आले शिफ्टचे, अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी जी शिफ्ट आली, शिफ्ट झाली, तर त्या दिवशीचे जे प्रश्न मुलांनी मला पाठवलेले आहेत तर ते प्रश्न पाहता ते इतके सोपे आहेत की मला व्हिडिओ करावा वाटला की अकरावीचे प्रश्न तुम्ही जे अकरावी स्किप केलेली आहे तर स्किप करू नका. कशा पद्धतीचे प्रश्न पडलेले आहेत, किती सोपे प्रश्न पडलेले आहेत आणि त्याच्यावरून तुम्हाला जे कमी कष्टात मिळणारे मार्क आहे तर थोडंसं तुम्ही त्याच्यावर थोडंसं कॉन्सन्ट्रेट केलं अकरावीवर तर हे तुमचे हातचे मार्क्स जाणार नाही. आलं लक्षात? आणि म्हणून आणि याला वेळ पण फार काही लागत नाही या प्रश्नांना, तर तुम्हाला कळावं की कशा पद्धतीचे प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि तुम्ही त्याच्यावर कसं फोकस्ड राहावं त्याच्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. तर जरूर बघा, पाच सहाच प्रश्नांचा व्हिडिओ आहे पण त्याच्यावरून तुम्हाला कशी तयारी करायची याची कल्पना येईल. तर ठीक आहे, वेळ न घालवता आपण सुरू करूया. आता हा प्रश्न असा आहे बघा, A car starts from rest and accelerates uniformly at three meter per second square. What will be its velocity after five seconds? Option A ten meter per second, B fifteen meter per second, C twenty meter per second and D thirty meter per second. मग आपल्याला काय दिलेलं आहे तर initially car is at rest. या एकाच शब्दात अर्थ दडलेला असतो की त्याची इनिशियल व्हेलॉसिटी ही झिरो आहे. मग त्याचं ऍसिलरेशन तुम्हाला दिलेलं आहे की three meter per second square या ऍसिलरेशनने ती कार पुढे जाते आहे आणि त्याची तुम्हाला फायनल व्हेलॉसिटी काढायची आहे कधी, तर पाच सेकंदानंतर. मग आता कायनेमॅटिकल इक्वेशन चांगले करून ठेवा, तिन्ही कायनेमॅटिकल इक्वेशन. मग पैकी तुम्हाला आता व्ही बरोबर you plus eighty हे वापरलं तर जमणार आहे, कारण यू बरोबर झिरो आहे आणि डायरेक्ट फायनल व्हेलॉसिटी तुम्हाला मिळणार आहे. मग यू ची किंमत जर तुम्ही झिरो टाकली, ऍसिलरेशन थ्री घेतलं, टी फाईव्ह सेकंद घेतलं तर उत्तर येणार आहे फिफ्टीन मीटर पर सेकंड, की जो करेक्ट ऑप्शन काय आहे, बी आहे. बघा बरं किती सोपा प्रश्न होता, अगदी कमी वेळात तो सोडवता येत आला असता की नाही, समजलं? आणि म्हणून अकरावीच्या अशा सोप्या सोप्या गोष्टी स्किप करू नका.
पुढचा प्रश्न आहे बघा. A block of mass two kilogram is acted upon by a net force of ten newton. What is its acceleration? Option A two meter per second square, B five meter per second square, C ten meter per second square and D twenty meter per second square. आता तुम्हाला काय दिले बघा, तर हा ब्लॉक आहे ज्याचा मास काय दोन किलोग्राम आहे, त्याच्यावर किती फोर्स लावला टेन न्यूटन, त्याचं ऍसिलरेशन काढायचंय. लॉज ऑफ मोशन या चॅप्टरवरचा हा प्रश्न आहे. मग आपल्याला काय माहिती आहे, तर according to Newton's second law of motion F that is equal to M A, force that is equal to mass into acceleration. Therefore acceleration that is equal to force upon mass. Force आहे टेन न्यूटन आणि मास आहे दोन किलोग्राम, मग टेन बाय टू म्हणजेच काय आलं five meter per second square. किती किती सोपा प्रश्न आहे. आणि बघा बी ऑप्शन हे करेक्ट ऑप्शन आहे, अकरा एप्रिलच्या शिफ्टला आलेला आहे. समजलं? पुढचा प्रश्न आहे बघा, चॅप्टर ग्रॅव्हिटेशन वरचा आहे. A body of mass four kilogram is lifted to a height of five meters. What is the potential energy gained by the body? Take G that is equal to nine point eight meter per second square. Option A आहे ट्वेंटी जूल, बी आहे फोर्टी नाईन जूल, सी आहे नाईन्टी एट जूल आणि डी आहे वन नाईन्टी सिक्स जूल. मग आता तुम्हाला काय दिलंय, तर मास दिलंय, किती दिलंय चार किलोग्राम, हाईट दिली आहे पाच मीटर आणि पोटेन्शियल एनर्जी काढायची आहे. मग काय असतो पोटेन्शियल एनर्जीचा formula? Potential energy that is equal to M G H. मग मास टाकायचं चार किलोग्राम, जी नाईन पॉईंट एट आणि हाईट फाईव्ह. आता याचा जो गुणाकार येतो ना तो नेहमी लक्षात ठेवायचा, nine point eight into five that is forty nine, shortcut लक्षात ठेवा. आणि त्याला चार, त्याची चार पट केली तर करायची पण गरज नाही, या बाकीचे उत्तर त्याच्या जवळपास पण नाही आहेत आणि म्हणजे तुम्हाला कॅल्क्युलेशन न करता उत्तर देता येईल की करेक्ट ऑप्शन काय आलेला आहे, डी आलेला आहे. समजलं किती सोपे प्रश्न पडलेले आहेत ते. पुढचा प्रश्न आहे बघा, जो ग्रॅव्हिटेशन चॅप्टरवरचा आहे. What is the gravitational force between two five kilogram masses placed two meters apart? Take G that is equal to six point six seven into ten raised to minus eleven newton meter square per kilogram square. Option दिले बघा, A four point seventeen into ten raised to minus ten newton, B eight point thirty four into ten raised to minus ten newton, C one point sixty seven into ten raised to minus ten newton and D two point five zero into ten raised to minus eleven newton. मग आपल्याला काय दिलंय तर दोन मास दिलेत, एम वन आणि एम टू, जे फाईव्ह किलोग्राम्स आहेत. They are apart two meter, म्हणजे आर्क टू मीटर आहे, त्यांच्यामधला ग्रॅव्हिटेशनल फोर्स काढायचा आहे. मग फोर्सचा फॉर्म्युला असतो gravitational force F that is equal to gravitational constant G M one M two divided by R square. आता जी ची व्हॅल्यू दिलेली आहे तुम्हाला six point six seven into ten raise to minus eleven into five into five आणि खाली आर स्क्वेअर म्हणजे टू चा स्क्वेअर. आता एक लक्षात ठेवायचं, सिक्स पॉईंट सिक्स सेव्हन ची व्हॅल्यू ही नेहमी घ्यायची ट्वेंटी बाय थ्री घ्यायची, काम सोपं होऊन जातं. मग ट्वेंटी बाय थ्री घेतली, हे ten raise to minus eleven, हे ट्वेंटी फाईव्ह झाले आणि हे फोर झाले. आता फोर फायचा काय झाले ट्वेंटी आणि फाईव्ह इंटू ट्वेंटी फाईव्ह काय झाले one twenty five divided by three into ten raise to minus eleven. कळलं का कॅल्क्युलेशन कसं सिम्पल झालं? आणि मग आता हे आले forty one point seven into ten raise to minus eleven, पण आपल्याला पॉवर ऑप्शन देताना ही पॉवर टेन दिलेली म्हणजे एक डिजिट इकडे शिफ्ट करायचं आणि फोर झाला four point one seven into ten raise to minus ten newton, की जो करेक्ट ऑप्शन ए आहे. समजलं कसं सोडवायचं ते? पुढचा प्रश्न आहे बघा की जो मोशन इन प्लेन या चॅप्टरवरचा आहे. A particle is moving in a circle of radius two meter with a constant speed of four meter per second. What is the centripetal acceleration? Option A two meter per second square, B four meter per second square, C eight meter per second square and D sixteen meter per second square. मग आपल्याला काय दिलंय की जो पार्टिकल आहे या त्याचं काय काढायचंय, सेंट्रिपेटल ऍसिलरेशन काढायचंय. की तो ज्या वर्तुळाच्या परिघावर फिरतोय त्याची रेडियस ही टू मीटर आहे आणि velocity four meter per second आहे. आता आपल्याला याचं मॅग्निट्यूड माहिती आहे सेंट्रिपेटल ऍसिलरेशनचं, ए बरोबर आर ओमेगा स्क्वेअर, पण आपल्याला व्ही बरोबर आर ओमेगा असं माहिती आहे आणि म्हणून ओमेगाची किंमत काय टाकली व्ही बाय आर, आणि म्हणून ओमेगा स्क्वेअर झाले V square by R square, आणि मग एक आर कॅन्सल झाला आणि ए चा फॉर्म्युला काय झाला व्ही स्क्वेअर बाय आर. मग डिरेक्टली कळलं कसं आलं ते, कारण व्ही आणि आर दिलेलं आहे आणि म्हणून व्ही ची व्हॅल्यू टाकली फोर स्क्वेअर आणि डिवायडेड बाय आर टू आहे sixteen by two, that is nothing but eight meter per second square, की जो करेक्ट ऑप्शन सी आहे. एवढं सोपं आहे बघा, समजलं का? पुढचा प्रश्न आहे बघा जो लॉज ऑफ मोशन या चॅप्टरवरचा आहे. A ten kilogram box is pulled with a horizontal force of fifty newton on a surface offering a frictional force of twenty newton. What is the net acceleration of the box? Take G that is equal to ten meter per second square. Option A दिलाय two meter per second square, B दिलाय three meter per second square, C दिलाय five meter per second square and D दिलाय seven meter per second square. मग आता आपल्याला काय दिलंय तर हा जो बॉक्स आहे तर याच्यावर हॉरिझॉन्टल फोर्स जो काही आहे त्या बॉक्सचा मास दिलं टेन किलोग्राम आणि त्याच्यावरचा फोर्स आहे जो हॉरिझॉन्टल फोर्स आहे fifty newton, force of friction दिलाय ट्वेंटी न्यूटन आणि ऍसिलरेशन काढायचंय. मग एफबीडी डायग्रामनुसार F minus F S that is equal to M A, mass into acceleration. F आहे फिफ्टी मायनस एफ एस आहे ट्वेंटी आणि that is equal to M A mass आहे टेन आणि ए काढायचंय, मग हे thirty that is equal to ten A आणि मग thirty by ten that is nothing but three meter per second square. हे काय झालं तुमचं ऍसिलरेशन झालं की जो करेक्ट ऑप्शन काय आहे बी आहे. समजलं? तर बघा अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी सीईटीला जे प्रश्न आले त्याच्यावरच हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. जसे जसे प्रश्न माझ्याकडे उपलब्ध झाले त्यानुसार मी हा व्हिडिओ बनवला. जर व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला कंजूशी करू नका. All the best for your study and exam from the bottom of my heart and thank you for watching this whole video.